पी एम किसानचा वीसवा हप्ता. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पी एम किसानचा वीसवा हप्ता जमा होणार आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये कोणते शेतकरी पात्र, त्यानंतर आता नवीन फॉर्म, जर तुम्हाला याचे जे काही पी एम किसानचे पैसे पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे संपूर्ण माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पीएम किसान असं टाईप करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल पीएम किसान सन्मान निधी, पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या पोर्टलवरती याल. सर्वात पहिले तीन डॉटवरती क्लिक करून डेस्कटॉप साईड आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर आता पी एम किसानची ई के वाय सी, तर E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. जे शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकरी बांधवांची के वाय सी तर ज्यांची झालेली नसेल तर अशांना करण्याचे आवाहन इथं केलेले आहे. न्यू रजिस्ट्रेशन आता सुरू झालेलं आहे. यांचं जे काही स्टेटस आहे, ज्यांनी सी एस सीच्या मार्फत फॉर्म भरलेले आहे किंवा या पोर्टलवरून भरलेले आहेत, तर इथून तुम्ही चेक करू शकता. सेल्फ रजिस्ट्रेशन स्टेटस चेक करू शकता. इथून ज्यांचे पहिलेच रजिस्ट्रेशन ऑलरेडी आहे त्यांचे स्टेटस इथून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर ऑनलाईन रिफंड. आता ऑनलाईन रिफंड म्हणजे काय आहे, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले होते त्यानंतर त्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत गेला, त्यानंतर आता त्यांचे जे काही पैसे आहेत त्यांना रि रिफंड करावे लागणार आहे. तर इथून तुम्ही तुमचे फ जे काही पैसे आहेत तिथून रिफंड करता येणार आहे. मोबाईल नंबर अपडेट, तर भरपूर जणांच्या पी एम किसानचा मोबाईल नंबर दुसरा रजिस्टर्ड आहे, ते मोबाईल नंबर हरवलेला असेल किंवा बंद पडलेला असेल तर आता घाबरण्याचं काही कारण नाही, तुम्ही इथून तुमचा मोबाईल नंबर दुसरा रजिस्टर्ड यामध्ये करू शकता. तर तुम्ही इथून रजिस्ट्रेशन नंबर टाकून, तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपला चॅनल अपलोड केलेला आहे. किंवा आधार नंबरच्या थ्रू इथं तुम्हाला आधारवरती सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून चेक करू शकता. त्यानंतर इथं बेनिफिट्स जे काही पी एम किसान यावरती ज्या क्लिक करून जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेलं आहे त्यातून तुम्ही सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला जे काही ट्रान्सफर रिक्वेस्ट, आता पहिले जे काही ट्रान्सफर रिक्वेस्ट आहे तर आता तुमचं शेत फॉर एक्झाम्पल अमरावतीला असेल, तुम्ही अकोल्यामध्ये गेलेला असाल, जे जे काय ट्रान्सफर जे काही म्हणतात त्याला, तर ज्यांची जमीन ट्रान्सफर केलेली आहे म्हणजे विकलेली आहे, खरेदी दुसरीकडे झालेली आहे, तर अशांचे जे काही इथून नवीन अपडेट आलेलं आहे. त्यानंतर सर्च पॉईंट कॉन्टॅक्ट यावरती क्लिक करून तुझा तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला फॉर एक्झाम्पल इथं आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. सर्चवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे डिटेल्स बघायला मिळेल, महाराष्ट्रामध्ये कोण आहे, नेम तुम नेम तुम्हाला दिसेल, त्याचं डिटेल्स तुम्हाला दिसेल, किंवा इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा तुम्ही. तर आता आपण जे इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घेऊया. डिस्ट्रिक्ट सर्वात पहिले आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं तुम्हाला इथं.
साईटसुद्धा स्लो चालत आहे, तर इथून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथून डाउनलोड करू शकता, पी एम किसानचे ॲप्लिकेशन आहे. त्यानंतर इथं फॉर्मसुद्धा आहे. त्यानंतर बेनिफिशरी लिस्ट, तर म्हणजे पात्र शेतकऱ्यांची लिस्ट, यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता पी एम किसानचा वीसवा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर इथं आल्यानंतर साईट सध्या स्लो चालत आहे. तर इथून तुम्हाला बेनिफिट्सवरती क्लिक करायचं आहे. तुमचं स्टेट, तुमचं जे काही जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो काही तालुका आहे, तुमचं ब्लॉक सिलेक्ट करायचा, कोणत्या एरियामध्ये येते, तुमचं विलेज. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर लेटेस्ट अपडेटनुसार जे काही पात्र शेतकऱ्यामध्ये ठरलेले आहेत, तर पी एम किसानचा जो काही एकोणीस हप्ता आहे ते वीस एक सॉरी चोवीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीसला जमा झालेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे, E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer, तर अशा शेतकऱ्यांना के वाय सीचे करण्याचे आव्हान इथे दिलेले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. दुसरं म्हणजे तुमच्या जर आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तशाच्या थ्रूसुद्धा तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता किंवा सी एस सीच्या सेंटरला जाऊनसुद्धा तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता किंवा ई के वाय सीचं एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमची के वाय सी झाली की नाही ते दाखवेल. नसेल झाली तर तुमच्या आधार नंबर टाकून तुमच्या आधारला एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर के वाय सी डन तुम्हाला असं दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन फॉर्म भरायचा, नवीन रजिस्ट्रेशन करायचे आहे, ते सुद्धा साईट सुरू झालेले आहे, तर लगेच पहा. Thank you.